खमंग आणि चटकदार मालवणी पदार्थांचा रंगतदार शो आता घराघरात. मालवणी स्वाद सिंधुदुर्ग live आणि लुपिन फाउंडेशन यांचं आयोजन मालवणी स्वाद पहा फक्त कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग live वर.
आज आपण बनाना बनवणार आहोत लाडू. ते पौष्टिक लाडू आहेत. तर आज आपण इथे घेतलं आहे बदाम आणि त्याच्या आतमध्ये थोडेसे काजू, गूळ, तूप, शेंगदाणे जे आपण यानंतर भाजून आणि बारीक करून घेणार आहोत, आणि पोहे जे आपल्याला थोड्या वेळाने तव्यावर परतून गरम करून घ्यायचे आहेत. आता आपण इथे पोहे भाजून घेत आहोत. आता पोहे आपण रोस्ट करून झालेले आहेत आपले पोहे, तर आपण आता त्याला एका वाटीत काढून घेणार आहोत. आता आपण शेंगदाणे परतून घेणार आहोत. आता आपण इथे पोहे आणि शेंगदाणे मिक्सरला लावून घेतलेले आहेत आणि यात आता गूळ टाकणार आणि मिक्सरला लावून घेणार आहोत. आता आपण गूळ मिक्सरला लावून घेतलेला आहे, त्याच्याबरोबर पोहे आणि शेंगदाणे पण आपण आधी टाकलेले त्याच्यामध्येच आपण गूळ पण लावून घेतलेला आहे. आता आपण पुढे काय करायचे ते पाहूया. आता आपण सगळं मिश्रण होतं ते काढून घेतलं. आता आपण त्यात जराशी वेलचीची पूड टाकणार आहोत आणि ड्राय फ्रूट्स टाकणार आहोत जे आपण घेतलेले बदाम आणि काजू. त्यानंतर घी, आणि त्यानंतर सगळं मिक्स करून आपण लाडू तयार करायला घेऊया. आता आपण लाडू एक बनवून तयार केलेला आहे, हा तुम्ही पाहू शकता. हे बघा, दोन तयार झालेले आहेत.
असेच सर्व लाडू आपण वळून घेणार आहोत. आपण पाहू शकता आपले स्वीट आणि पौष्टिक लाडू तयार झालेले आहेत. हे लाडू मुलं आवडीने खातात आणि हे खूप पौष्टिक असतात. तुम्हीही आपल्या घरी ट्राय करू शकता. ही खूप इझी रेसिपी आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करा. लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला सबस्क्राईब करायला विसरू नका.